ज्या पद्धतीनं पक्षातील काही लोकांनी, पक्षातील काही नेत्यांनी आपली अवकात नसताना पंगा घ्यायचा प्रयत्न, बाजूला करण्याचा प्रयत्न जो केला, त्याची झळ त्या नेत्यांना नाही बसली, त्याची झळ माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाला बसली. आज पाय टाकायला जागा ठेवला नाही तुम्ही त्या ठिकाणी. ही सुद्धा एक नीती आहे, ही चाणक्य नीती असते. बोलवत ठेवणं, घुमवत ठेवणं, तुम्ही का बळी पडला सगळेजण? माझ्या कानावर विषय कसा, जोपर्यंत मला माझा पक्षप्रमुख सांगत नाही की तानाजीराव तुम्ही त्या धाराशिवमध्ये लक्ष घाला, नुसतं लक्ष घाला एवढं म्हणलं असतं तर एक मतानं ती नगराध्यक्षाची निवडणूक मी ज्या तानाजी सावंत जिंकून दाखवली असती. अदरवाईज मी तुम्हाला माझं थोबाड दाखवलं नसतं. अवकात लागते, त्याच्यामध्ये मनगटामध्ये नॅट लागतं आणि डोक्यात ताकद लागते. काय पद्धतीने आपण इलेक्शनला सामोरं जायचं आहे. समोरच्या नेत्याची पावलं, समोरच्या पक्षाची पावलं काय आहेत हे ओळखता आलं पाहिजे.